L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत मातोश्री शॉपिंग मॉल जुन्नर.
नमस्कार, नाव काय?
मी जालेंद्र बेबे, माजी सरपंच मंचर.
अरे वा, माजी सरपंच आहेत का तुम्ही? आता ही मंचर नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे, याच्या आधीचा बराच काळ तुम्ही पाहिलेला असेल, तर कशी निवडणूक राहील, अटीतटीची की जो कोणी उभा राहील तो सहज निवडून येईल?
जेणेकरून जसं काय आहे, जेणेकरून ज्या माणसाचा, ज्या व्यक्तीचा जनसंपर्क चांगला आहे, जन आमचा जनसामान्यामध्ये जे काम करणारे लोक आहेत आणि वैयक्तिक जे संबंध जे आहेत त्याचा कोठा बघूनच ते मतदान होईल.
हम्म.
असं काही पक्षी असं काय विषय येत नाही त्यामध्ये.
हां
वैयक्तिक ज्याच्या त्याच्या संबंधावर अवलंबून असतं, ज्याची कामं, त्याची वागणूक, त्याची पद्धती कशी कामाची, त्याच्यावर सगळं अवलंबून असतं.
हां हां. आता निवडणूक लागलेली आहे, काय परत इच्छा आहे उभं राहायची, नेतृत्व करायची?
नाही नाही, आता मी निवडणुकीचा विषय संपवला आहे माझा. मी आपल्या व्यवसायाकडे लक्ष दिले.
संपवलं. अं, किती साली तुम्ही सरपंच होतात?
मी एकोणीसशे नव्वद नव्वद ते पंच्याण्णव,
म्हणजे त्यावेळेस आमचा जन्म पण नसेल.
नाही नव्वद पंच्याण्णवपासून मी पंच्याण्णवपर्यंत म्हणजे पाच वर्ष होतो ग्रामपंचायत.
अं, हा का? आता तेव्हाचं राजकारण, आताचं राजकारण, काय बदल झालाय?
आताचं राजकारण म्हणजे सगळं पैशावर राजकारण आहे, जे धनशक्ती आणि याच्यावर सगळं राजकारण चालले.
हा
आणि ते आता आमच्यासारखी जी पिढी होती ती आता राहिली नाही.
हा हा
आमचं कसं जे स्वतः म्हणजे घरातल्या भाकरी घ्यायच्या आणि प्रचार करायचा आणि कामं करायची, निष्ठेने काम करायची. आता निष्ठा नाही राहिली, निष्ठा आता भ्रष्ट कारभार झाले, लाचार विचार राहिले, ला आचार विचार काय राहिले नाही, सगळे लाचार मंडळी झाली. लाचारीवर सगळ्या सगळं काम आहे. जे पैसा देईल त्याच्या मागं लोक फिरणार आहेत. जे ज्यांना काही आधार नाहीत ते सगळे असे पैसा दिला का ते पैशामागं पळणारे लोक आहेत.
हा.
आणि त्याच्यामुळं समाजामध्ये ना तेढ निर्माण झाला आहे आणि त्याच्यामुळं विकासाच्या नावाखाली लोक भ्रष्ट करून टाकलं सगळे.
हे खरं तर मंचर म्हणजे आंबेगाव तालुक्यातलं एक महत्त्वाचं श शहर आहे, मोठी बाजारपेठ पण आहे, इथला मतदार सुद्धा सुज्ञ आहे. पण जसं तुम्ही म्हणालात की पैसे जर बाजार झाला तर त्याच्या मागं पण पळतील वगैरे काय काय, तर मंचरकर तसं करतील की खरंच अं, जनतेसाठी काम करणाऱ्याच्या पाठीमागं उभं राहतील?
मंचर तसं कर तसं पाहिलं तर मंचरकर कामं क कामं करणाऱ्याच्या पाठीमागं असतं. पण कामं करीत असताना लोक जे कामं करीत असताना जे टक्केवारी चालते, भ्रष्टाचार चालतो, ते एखाद्या वरिष्ठ मंडळीला माहिती नसतं, पण आतून जे चालते ना ते टक्केवारीमुळे ना इथं भ्रष्ट काम होतं आणि कामं निकृष्ट दर्जाची होतात.
हम्म.
आता मी पाहिलं मंचरमध्ये जे आता मार्केट झाले, भाजी मार्केट, भाजी मार्केट आता भाजी मार्केट जसं अशा खंडात मार्केट नसेल असं मार्केट होईल असं वाटत होतं, पण ते मार्केट असं कसं घोडे तिथे जे कुत्री बसतात तिथे माणूस बसायची लायकीची राहिले अशा प्रकारचे ते मार्केट झालेलं आहे. मग ज्या मार्केटमुळं गा गावाला असं वा फायदा वाटत होता की व्यापाऱ्यांची मार्केट आज व्यापारी मार्केट एकदम चांगल्या प्रकारे चालेल, व्यापाऱ्यांची बा त्याच्यामध्ये सुधारणा होईल असं वाटत होतं. जे आज जुनी बाजारपेठ आहे मंचरमध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये एक नंबरची बा मार्केट होतं मंचरची बाजारपेठ. मंचरची बाजारपेठ म्हणजे आज तालुक्यातून संपूर्ण जिल्ह्यातून ज्या ठिकाणी लोक या ठिकाणी मा मा माल घ्यायला यायची, पण परत ते परिस्थिती अशी झाली की ते मार्केटमध्ये आता कुठं गावामध्ये त्या मार्केट इतका सुखसुकाट आहे का सगळे व्यापारी तिकडे नाराज आहेत, कुठल्या प्रकारचे धंदेपाणी होत नाहीत. ह्या दृष्टीने आता त्या ठिकाणी म्हणलं आता भाजीपाला मार्केट होईल, त्यांची व्यापार मार्केट सुधरेल, पण ते मार्केटच असं भाजीपाला मार्केट असं झाले का तिथं कुठल्याही प्रकारचं सुविधा नाही, तिथं कोणी बसायची कोणाची लायकी नाही. फक्त आता तिथं म्हणजे फक्त कुत्री कुत्रीच बसतात तिथं.
लोक तर रस्त्यालाच बसतात, घोडेगाव रस्त्याला. हा,
आता जे मार्केट पाहिलं खाली जे गुडघ्यावर ओटे होते ते अतिशय चांगले होते, पण ते गुडघ्यावर आता कमर इतकं झालं त्याला घोड्यावरून त्याला बाजार करावा लागेल अशा पद्धतीचे, तिथं कोणी जायलाच मागत नाही. ते मार्केट जर चांगलं जर असतं तर रस्त्यावर कोणी लोकं बसली नसती. आणि त्या मार्केटमुळे मग भ्रष्टाचार झाल्यामुळं सगळं मार्केटचं वाटोळ झालं आणि त्याच्यामुळे ते पूर्ण पुन्हा तोडावं लागणार, ते मार्केट पुन्हा तोडावं लागेल तेव्हा ते मार्केट बसेल.
कोट्यवधीचा खर्च करून वाया गेलाय.
जी रस्त्यावर जी बसणारे लोक आहेत ती ट्रॅफिक जाम व्हायला लागले, त्या लोकांची जर व्यवस्था चांगली झाली असती ती लोकं आतमध्ये बसली असती आणि आतली बाजारपेठ पण ते आता इथून पुढे जे का जिथं सुधारणा करायची असेल तिथे मार्केटची ओटे पहिले तोडावं लागतील आणि आतल्या बाजारपेठेमध्ये जो भाजीपाला मार्केट आहे तो उभ्या बाजारपेठेत संभाजी चौक ते मारुती मंदिर या ठिकाणी भाजीपाला मार्केट हलवलं पाहिजे, तरी इथे ट्रॅफिक कमी होईल आणि ती व्यापारीसुद्धा सुधारतील. अशा पद्धतीची त्याप्रमाणे व्यवस्था केली पाहिजे.
क- किती वर्ष झाले ते मार्केट बांधून?
आता एक एक दीड वर्ष झाले.
एक दीड वर्ष. म्हणजे त्यावेळेस इथं प्रशासनच होतं.
त्यावेळेस प्रशासन होतं, त्यावेळेस ग्रामपंचायत पण होती, पण चांगल्या प्रकारचे तिथं भाजीपाला मार्केट चांगलं भरत होतं. भाजी मार्केट एकदम व्यवस्थित, भाजीवाले सगळे त्या आतमध्ये बसत होते. जसं हे ब ब मार्केट झालं तसं ती लोकं त्या मार्केटमध्ये बसायला कोणी जात नाही, तिथं गिऱ्हाईक पण जाणार नाही. आणि आज ते गोरगरिबांची वीस पंचवीस तीस गाळे होते, जेव्हा रोजगार योजनेतून त्या ठिकाणी पंचवीस तीस गाळे होते ते गाळे पण तोडले. जसं प्रशासक आला त्यानंतर त्यांनी गाळे तोडले आणि गोरगरीब या ठिकाणी बसवत होती. त्यांची घरं जुन्या काळातली पा पाच पन्नास वर्षाची होती, त्यांची घरं पण त्या ठिकाणी तोडली मार्केटच्या नावाखाली. अशा पद्धतीनं गोरगरिबांना रस्त्यावर आणल्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे.
म्हणजे त्यावेळेस ग्रामपंचायतची सत्ता होती तिथे अं, की प्रशासन लागू झालेलं?
प्रशासन झालं प्रशासन लागू झाल्यानंतर त्यांना विचारायला कोण नसल्यामुळं हे सगळं मार्केटचं वाटोळ झालं.
म्हणजे अं, स्थानिक स्वराज्य संस्था जी आपली मंचर नगरपंचायत आहे तिथे हे जे बॉडी आहे, लोकप्रतिनिधींची सत्ता असणं फार गरजेचं आहे.
हा, या ठिकाणी प्रतिनिधी पण चांगल्या पद्धतीचा माणूस असला पाहिजे आणि ते जर प्रशासनाच्या ताब्यात असेल त्यांना विचारायला कोण नसतं आणि ती साखळी जी आहे खालून तर वर वरच्यापर्यंतची, त्या साखळीमुळे हे काम कोणी बा त्यांच्यावर लक्ष द्यायला कोण नसतं. का वरच्या मंडळींना माहिती नसतं खाली काय झाले, त्याच्यामुळे यांना बोलायला कोण नसल्यामुळं त्यांच्या मनमानी कारभारामुळे काम चालू ठेवलं.
खरं तर जे मुख्य अधिकारी आहेत जाधव म्हणून, त्यांच्यावरती जास्त प्रमाणात अ, टीका टिप्पणी होतात किंवा भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत.
काम करीत असताना लोकांना विश्वासात घेऊन कुठल्या प्रकारची कामं केली नाही. आज तुम्ही पहा, आता गटारं याप्रमाणे गटारं झाल्यात, वरतीन रस्ता झाला आहे खाली. जर पाऊस पडला तर पाणी सगळं रस्त्याने ओढा तयार तयार होतो. त्याच्यामुळे पहिले गटाराची कामं होणे गरजेचे असताना गटाराची कामं न करता रस्त्याची कामं केली, गटारं वर झाली आणि रस्ता खाली गेला. त्याच्यामुळे हे रस्त्याचं पा पावसाचं पाणी ते संपूर्ण रस्त्याने चाललेलं जातं.
आता जे लोकप्रतिनिधी निवडून येणार आहेत म्हणजे नगराध्यक्ष म्हणून, कारण ते जनतेतून होणार आहेत, तर तो उमेदवार कसा असला पाहिजे? म्हणजे हे मंचर शहर जे आहे ह्याच्यामध्ये विविध जाती धर्माचे सुद्धा राहणारे लोक आहेत, म्हणजे सर्व धर्म समभाव पाळणारा असावा की काय वाटतं?
सर्वांना बरोबर घेऊन चाल, सर्वांना विश्वासात घेऊन चालणारा माणूस असला पाहिजे. ज्या जनतेचे जे प्रश्न, त्या जनतेच्या मनामध्ये जे काय जे मनाचे प्र मनातले प्रश्न त्यांना विचारून त्यांनी ते कामं केली पाहिजे. आणि अशा प्रकारे पा सगळ्यांचे समाजाची इच्छा आहे, सर्वांना गोरगरिबांना बरोबर घेऊन जाणारा प्रशासनाचा अधिकारी असला पाहिजे. जो जो नगराध्यक्ष होणार आहे तो सर्वांना विचारात घेणार असला पाहिजे.
खरं तर काकांनी खूप चांगल्या पद्धतीने इथे आपलं मत व्यक्त केलेलं आहे. म्हणजे जवळपास एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णवच्या कालावधीमध्ये त्यांनी ग्रामपंचायतवरती सरपंच म्हणून नेतृत्व केलेलं आहे. म्हणजे राजकारणाचाही त्यांच्याकडे अनुभव आहे आणि ते एक व्यावसायिकसुद्धा आहेत. त्यांचं मंचर बाजारपेठेमध्ये एक शॉपसुद्धा आहे, त्याच्यामुळे ते व्यावसायिकसुद्धा आहेत. म्हणून त्यांनी नागरिक या नात्यानं, व्यावसायिक या नात्यानं आणि जुने जाणते लोकप्रतिनिधी या नात्यानं आपली भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे, आपलं मत व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा गोलपसह मी Laxman Datkhile, L D T V Marathi, Manchar.
L D T V Marathi प्रस्तुत मी मतदार बोलतोय या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत हॉटेल मातोश्री गार्डन, सावरगाव.